Name is Mr. Mangesh Nikam. Today I singing Powada. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, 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 प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, ज्यास नाही जाणीव शक्तीची, ज्यास नाही जाणीव शक्तीची, करीन काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करीन काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करीन कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी श्याम उभारीला, भेटीसाठी श्याम उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सयबंड त्याच संगतीला, सयबंड त्याच संगतीला, शिवबाच संगती माला, शिवबाच संगती माला. खानाला राजाला पाहून खान म्हणतोच कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. ही. खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, तडतडा पाल बोटाला, तड गेला खानाचा वदळ बाहेर आला र जी जी, बाहेर आला र जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आ, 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 प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारिले, पावन याला कृष्णेचा गा, पावन केला कृष्णेचा गा, लाविली गुलामची हिवा, लाविली गुलामची हिवा. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.